नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दिव्यांगाविषयी असणाऱ्या विविध योजना, शासकीय योजना, निमशासकीय योजना तसेच खाजगी जॉब इत्यादी संदर्भातील माहिती आपण देत असतो. दिव्यांग बांधवांनो, आपल्याला योजनेची माहिती एका ठिकाणी मिळावी या हेतूने दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या संस्थेची आम्ही वेबसाईट बनवली आहे. आपण या वेबसाईटवर विविध शासकीय योजना, निमशासकीय योजना, कर्ज प्रकरणे, दिव्यांगांना सोयी सवलती, दिव्यांगाचे नवनवीन GR इत्यादी संदर्भातील माहिती या वेबसाईटच्या माध्यमातून घेणार आहे. आपण या वेबसाईटची माहिती थोडक्यामध्ये घेऊ. सर्वप्रथम आपण इंटरनेट ब्राउझर ओपन करा. यामध्ये टाईप करा दिव्यांग उद्योग समूह org.in. सदरील लिंक मी आपणाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. पण डिस्क्रिप्शन बॉक्समधनं लिंक कॉपी करून घेऊ शकता किंवा आपल्याला या ठिकाणी सध्या मी कॉपी पेस्ट करून आपण वेबसाईट पाहू शकता. वेबसाईट ओपन केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा तऱ्हेने वेबसाईट दिसणार आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या संस्थेने केलेल्या विविध कार्याची माहिती स्लाईड शोच्या माध्यमातून आपल्याला दिसणार आहे. आमच्या संस्थेचं मुखपृष्ठ या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी दिव्यांगांचा उद्धार हाच दिव्यांग उद्योग समूहाचा आधार याप्रमाणे आम्ही काम करत आलेलो आहोत आणि करणार आहोत. दिव्यांगांना दिव्यांगत्व हे शाप न वाटता ते वरदान वाटले पाहिजे अशा प्रकारची कामगिरी करण्यासाठी दिव्यांग उद्योग समूह कटिबद्ध आहे. दिव्यांग बांधवांनी आपल्या निराशा झटकून शासकीय विविध योजनांचा लाभ घ्यावा व मुकम करोती वाचा मम पंगम लंघयते गिरीम ही म्हण प्रत्यक्षात आणून दाखवा. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांना दिव्यांगाविषयी असणाऱ्या विविध अडचणी या संदर्भात निवेदन देऊन आम्ही आमच्या संघटनेच्या कामाला सुरू. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग बांधवांनो, सहकारी बांधवांनो, आपल्याला आमच्या संस्थेविषयी माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी संस्थापक मनोगत आणि संस्थेचे उद्देश आम्ही या ठिकाणी दिले आहे. आपण संघटनेचे उद्देश पाहू. संघटनेचा पहिला उद्देश आहे दिव्यांगाची तपासणी करून त्यांना अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवून देणे, विविध शासकीय योजनांचा लाभ देऊन त्यांचे जीवनमान उंचवणे आणि आरोग्यविषयक संदर्भात सेवा उपलब्ध करून देऊन अपंगत्वावर मात करण्याचा प्रयत्न करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे.
अपंगांना दरमहा 1000 रुपये पगारवाढ देण्यात संबंधित अधिकारी यांना भाग पाडले. अपंगाच्या सोयीनुसार बदली करावी असा आदेश निर्गमित करण्यात आला. शासनाने संघटनेस मान्यता दिली. हाताने अपंग असलेल्या कर्मचाऱ्यास संगणकाच्या अर्हतेत सूट देण्यात आली. संचारबंदीच्या काळात दिव्यांगांना नागरिकांना अन्नधान्य वाटप करण्यात आले. अपंग कर्मचारी यांना निवडणूक कामे देऊ नयेत यासाठी पाठपुरावा केला. अपंग व्यक्तीचे 50% वरून 40% करण्यासाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या. राज्याचे पदाधिकारी व सर्व सभासद अधिवेशनात संघटनेच्या बैठकीसाठी 10 दिवसाची नैमित्तिक रजा मंजुरीने करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले. विविध घटकावर आमची संघटना काम करते. खाजगी संस्थेत पदोन्नती देणे, नवीन UDID काढण्यास अनेकांना मदत केली, व्यवसाय कर माफ करण्यात आला. अशा जे काही कलम आहेत दिव्यांगाच्या अशा विविध योजनासाठी आमची संघटना वारंवार काम करत आलेली आहे. हे आमच्या संघटनेचा उद्देश. आपण दिव्यांगाच्या योजना असतात, केंद्र शासनाच्या योजना, राज्य सरकारच्या योजना आणि सामाजिक संघटनाच्या योजना, अशा विविध योजना या ठिकाणी आम्ही आपल्याला भविष्यकाळामध्ये आपल्यासमोर डिस्प्ले करणार. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग बांधवांनो, आपण काय करायचं आहे, आपल्याला जर ही योजनांची माहिती पाहिजे असेल तर आपण दिव्यांग नोंदणी करून या ठिकाणी आम्ही दिव्यांग नोंदणी पाहू. दिव्यांग नोंदणी केल्याच्या नंतर आपल्याला दिव्यांगत्वाचे नाव, आडनाव, गावाचे नाव, ईमेल, संपर्क क्रमांक, दिव्यांगाचा प्रकार, टक्केवारी आणि आपला प्रश्न या ठिकाणी थोडक्यात मांडायचा आहे. त्यानंतर काय करा, या ठिकाणी आपला ईमेल ID टाका. ईमेल ID टाकून सबमिट करा. ऑटोमॅटिक आपल्याला माहिती देणार आहे. अशा विविध कामं आणि आमच्या संघटनेने घेतलेले उपक्रम या संदर्भातील आठवणीतील काही क्षणचित्रे या ठिकाणी आपल्याला फोटो या टॅबमध्ये पाहायला भेटणार आहे. जसे की आपण पाहतो, परांडा नगर परिषदेमध्ये दिव्यांगांना 5% निधीचे वितरण, सर्वसामान्य जागतिक दिव्यांग संघटना कार्यालय विषय, अशा अनेक योजना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून वापरल्या आहेत. किंवा शासन असेल, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, पदाधिकारी असतील किंवा अधिकारी असतील यांच्या पाठीमागे लागून विविध उपक्रम घेऊन दिव्यांगांना साहित्याचं वाटप मी या ठिकाणी केलेलं आहे. असा हा छोटासा आलेख या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण केंद्र शासनाच्या योजना संपर्क या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेला आहे, नोंदणी करून घ्या. आपल्याला नोंदणी करायची असेल तर काही शंका असतील तर या क्रमांकावर संपर्क केल्यास आपणास आमचे प्रतिनिधी आपल्याला सहकार्य करतील आणि नोंदणी करून घेतील. त्यानंतर दिव्यांग बांधवांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपलं नोंदणी शुल्क किंवा सभासद स्वइच्छेने जी रक्कम आपल्याला द्यायची आहे, खालील QR code scan करून आपण आपले सभासद नोंदणी शुल्क भरू शकता, जेणेकरून आमच्या या संस्थेला, या संघटनेला आर्थिक हातभार होईल आणि संघटना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये कार्य करण्यासाठी सक्षम राहील. अशा प्रकारचा हा उद्देश आम्ही आपल्यासमोर मांडलेला.
तर दिव्यांग बांधवांनो, आपल्याला जर काही शंका, प्रश्न असतील तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही आपल्या शंकाचं नक्कीच निरसन करू आणि ही संघटना वाढीसाठी सर्वजण एकत्र येऊ, संघटना जोमाने वाढवू. आपल्याला जर काही मदत हवी असेल तर आपण या ठिकाणी नोंदणी फॉर्म भरून कमेंट बॉक्समध्ये थोडक्यात मांडू शकता. आमचे प्रतिनिधी आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतील. अशा प्रकारे आज आपण दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेची माहिती पाहिली. जर आपल्याला काही प्रश्न असतील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.